नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी घेतली तिसऱ्यांदा शपथ. रत्नागिरीत भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी केला एकच जल्लोष. मिऱ्या नागपूर राष्ट्रीय महामार्ग विभागानं घेतली केटीव्ही न्यूजच्या वृत्ताची दखल. घरकुल हाऊसिंग सोसायटीच्या जोड रस्त्याच्या कामाला केली सुरुवात. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात मुसळधार पाऊस. पुढील 2 दिवस जोरदार पाऊस पडण्याचा हवामान खात्याने दिला इशारा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेताच भाजपच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी देशभरात एकच जल्लोष केला.
मंत्री श्री नरेंद्र दामोदरदास मोदी.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचा शपथविधी सोहळा रविवारी सायंकाळी पार पडला. यात पंतप्रधानांसह 30 कॅबिनेट मंत्री, 5 स्वतंत्र कारभार असलेले राज्यमंत्री आणि 36 राज्यमंत्र्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. दरम्यान भाजपचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंह, अमित शहा, नितीन गडकरी, JP Nadda यांच्यासह महाराष्ट्रातील पियुष गोयल, रामदास आठवले, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ, प्रतापराव जाधव यांनी मंत्रिपदाची म्हणून शपथ घेतली.
मैं मैं राजनाथ सिंह ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा।
मैं अमित अनिल चंद्र शाह ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
मैं नितिन जयराम गडकरी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
मैं जगत प्रकाश नड्डा ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा।
मैं शिवराज सिंह चौहान ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा।
I, Nirmala Sitharaman, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, that I will finish faithfully and conscientiously discharge my duties.
देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींसह इतर 71 मंत्र्यांना शपथ देताच रत्नागिरी येथील भाजपच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू भरवून आणि घोषणा देत तसंच फटाके फोडून एकच जल्लोष केला.
भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी आणि इतर मंत्री शपथ घेणार असल्यानं रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर इथं भाजपच्या वतीनं खास स्क्रीन लावण्यात आली होती. यावेळी माजी आमदार बाळ माने, जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, ॲडव्होकेट विलास पाटणे, शहराध्यक्ष राजन फाळके, सचिन वहाळकर, भाऊ शेट्ये, महेंद्र मयेकर, नंदकिशोर चव्हाण यांच्यासह भाजपचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं अमित अनिल चंद्र मैं जगत प्रकाश नड्डा ईश्वर की शपथ।
KTV न्यूजच्या वृत्ताची दखल घेत उद्यमनगर येथील घरकुल सोसायटीच्या जोड रस्त्याच्या कामाला राष्ट्रीय महामार्गानं सुरुवात केली आहे.
मिऱ्या नागपूर राष्ट्रीय महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम गेले काही महिने सुरू आहे. या कामामुळे लगतच्या रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचं वृत्त KTV न्यूजने दाखवलं होतं. याची दखल राष्ट्रीय महामार्गाच्या विभागानं घेतली असून रत्नागिरी येथील उद्यमनगर भागातील घरकुल सोसायटीच्या येण्या जाण्याच्या रस्त्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. ऐन पावसाळ्यात हे काम सुरू केल्यामुळे नागरिकांना याचा त्रास होत असल्याचं बोललं जातंय.
या एका पावसात ही परिस्थिती झाली आहे. आम्ही बाहेर जाऊ शकत नाही, एवढा चिखल आणि खड्डे झालेले आहेत, पाणी साठतंय. आणि हे जर यांनी पावसाळ्यापूर्वी जर म्हणजे ताबडतोब जर हे काम जर त्यांनी नाही करून दिलं तर आम्हाला रस्ता रोको करण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही.
हायवे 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 रस्ता करावा लागेल.
याची सर्व संबंधित विभागांनी नोंद घ्यावी आणि तातडीनं कार्यवाही करावी.
आम्ही मध्यंतरी आम्हाला हा पर्यायी मार्ग दिलेला आहे. हा आमचा पहिला हा होता एंट्री करणारा सोसायटी. ते हायवेच्या लोकांनी इथनं न देता त्या तिकडनं पलीकडनं आम्हाला आत दिला. त्यावेळेसच आमची ही केलेली होती तक्रार त्यांच्याकडे की ह्या पावसाळ्यात ह्याची अवस्था बिकट होणार आहे. त्या संदर्भात आम्ही KTVचे लोकांना बोलून आणि त्यावेळेस मी हे सगळं सांगितलं होतं, एक 8-10 दिवसाने पाऊस चालू होणार आहे आणि ह्या ह्याच्यात परिस्थिती एकदम बिकट होणार आहे. आणि बिकट होणार म्हणजे काय, कुठलीही घटना ही घडण्यापेक्षा त्याच्या आधीच रोड करून आम्हाला व्यवस्थित करून एंट्री रोड करून आम्हाला चांगलाच द्या. हे न केल्यामुळे ही आत्ता अवस्था झालेली आहे या रस्त्याची. कुठलीही वाईट घटना घडायच्या अगोदरच आम्ही करून घ्या असं आम्ही सांगितलं होतं, तरी काही नाही. पावसाची शेवटी वाट बघून ही अवस्था एका पावसात झाली. अजून 4 महिने पाऊस पडणार आहे, त्याचं काय प्रश्न येणार अशी आहे. तेव्हा ते कुठल्याही परिस्थितीत आम्हाला चांगला संबंधित अधिकाऱ्यांनी परत साईटवर येऊन परिस्थिती करून आम्हाला हा मार्ग चांगला करून द्यावा. आणि पाणी पावसाचं जाणारं गटर करतायत ते पाणी कुठं जात आहे त्याचा अर्थबोधच होत नाही आहे. पावसाचं येणारं पाणी हे असं गटार काढून द्यायचं असं तुंबून आहे, ते जास्त पाऊस झाला की इकडं आत येणार नाही. आम्ही त्या संदर्भात सगळ्यांना संबंधित सरकारी कार्यालयांना, ग्रामपंचायतींना सगळ्यांना पत्र दिलेलं आहे रितसर. त्यामुळे लवकरात लवकर अजून पाऊस सुरू होण्याच्या ऐवजी लवकरात लवकर हा आम्हाला चांगला हे करून द्यावा. त्या दिवशी रेल्वेचे अथॉरिटी आले होते, मी सांगितलं इथं माती टाकू नका, काहीतरी बीड्स टाकू, रस्ता हे करून द्या, हेही मी सांगितलं. तरीसुद्धा तिथं इथं माती टाकून सगळं हे केलं. 2-3 आमच्याकडे स्कूटरवरनं घसरले पण
रत्नागिरीसह जिल्ह्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. गेले 2 दिवस पडत असणाऱ्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला आहे. शनिवारी दुपारपासून रत्नागिरीसह जिल्ह्यात खऱ्या अर्थानं पावसाळी हंगाम सुरू झाला. जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडत असल्यानं या पहिल्याच पावसानं रत्नागिरीकरांची तारांबळ उडाली असल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान राज्यामध्ये पुढील 2 दिवस मान्सूनचा जोर वाढणार असून अनेक जिल्ह्यांमध्ये ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मुंबई, पुणे, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी घेतली तिसऱ्यांदा शपथ. रत्नागिरीत भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी केला एकच जल्लोष. मिऱ्या नागपूर राष्ट्रीय महामार्ग विभागानं घेतली केटीव्ही न्यूजच्या वृत्ताची दखल. घरकुल हाऊसिंग सोसायटीच्या जोड रस्त्याच्या कामाला केली सुरुवात. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात मुसळधार पाऊस. पुढील 2 दिवस जोरदार पाऊस पडण्याचा हवामान खात्याने दिला इशारा. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.